नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला एप्रिल मे महिन्यामध्ये कोणता भाजीपाला लावावा याच्यावर या ठिकाणी माहिती घ्यायची. तर आपण प्रमुख पीक म्हणून आज मिरचीवर माहिती घेऊया. जमिनीची मशागत कशी करावी हे या ठिकाणी आपल्याला बघायची. पीक लागवडीसाठी बेड तयार करणे, बेडीची बेडची दिशा जी आहे ही वाऱ्याच्या दिशेला लंबाकार आणि वारा वाहण्यास अडचण ठरेल अशा प्रकारे बेड तयार करू नये. म्हणजे जिकून आपल्याला दिशा सूर्यप्रकाश समोरासमोर असेल, वाहती हवा खेळती राहावं ह्या हिशोबानं आपले बेड तयार केले पाहिजेत, कारण थोडं रोगाला हानिकारक पडणार नाही आणि रोग आल्यावर आपल्याला लगेचच्या लगे त्या ठिकाणी लक्षात पण आलं जातं, कारण दाटवाटा असल्यानंतर मधी रोग आल्याला लवकर समज आणि लवकर बळी पडतो. त्यासाठी आपण बेडवरची माहिती सांगितलेली. तर बघूया, मिरची लागवड करताना योग्य वाप्याची रोपाची लागवड करणे गरजेचे आहे. पस्तीस ते चाळीस दिवस. दोन बेडमधील अंतर जमिनीपासून चार ते पाच फूट ठेवावे. दोन रोपातील अंतर दीड ते दोन फूट ठेवून लागवड करावी. आलं का लक्षात? मिरचीच्या जाती बघू त्या ठिकाणी. पोपटी जात मध्ये कमी तिखट अशी जाती आहेत. त्यामध्ये बघू राशी सोनल अंकुर नऊशे तीस, त्यानंतर नुगोवर्ड एन डब्ल्यू सात सत्याहत्तर अकरा, ज्वेलरी नामदेव उमाजी उपमगा, सितारा गोल्ड आणि गोल्डन सीड सुपर महाजोला, कलश आणि दिशा. जे आपल्याला आपल्या एरियामध्ये कोणती जात चांगली आहे ती जात आपण ह्या ठिकाणी लागू शकता. एक वर्षाचा खाल्ला अंदाज जर घेतला तर मिरचीचा भाव कमी नाही आहे, खूप मिरची परवडत आहे. ह्या हिशोबानं आपण मिरची लागवड करू शकतो मे महिन्यात पण. तुम्हाला जसं शेतामध्ये पाणी अवेलेबल आहे त्या हिशोबानं तुम्ही करून घ्यावी.
गरद हिरवी जास्त तिखट कोणती जात आहेत आता ह्या आपल्याला बघायचे आहेत. पहिलं आपण पोपटी जात आणि कमी तिखट तिखट ही जात बघितलो आहे. आता गरद हिरवी आणि तिखट पण अशी कोणती जाती आहेत आपल्याला ह्या ठिकाणी बघायचे. मैकोची तेजा चार नंबर ही जात तिखट आहे, गडद हिरवी आहे. राशीची प्राईड एकशे एकावन्न अशी जात आहे. अनुष्का, त्यानंतर जे के ईश्वरी, सिजंटाची पंचावन्न एकतीस आणि सोमा चौदा एक्क्याऐंशी हे जाती आहेत. लाल विक्रीसाठी ज्यावेळेस आपला भाव कमी झाल्यानंतर आपण लाल मिरची करतो त्यासाठी लाल कोणत्या जाती आहेत आपण बघूया. धुळे विदर्भामध्ये विचार केला धुळे जिल्ह्यामध्ये तर सर्वात जास्त लाल ही जात लावली जाते, हे आपल्याला या ठिकाणी बघूया. वंडर हार्ट बी एस एफची एक आहे. आरमरा आरमरा एक जात आहे लाल तिखटसाठी. एंडोबीज विडम पाच नंबर, सिजंटाची दहा अठ्ठेचाळीस आणि बाहुबली हे देखील जाती चांगले आहेत. मिरचीला प्रमुख अन्नद्रव्ये पुरवठा करण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग, दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग किंवा डी ए पी प्लस एक पोटॅश हे आपल्याला मिरचीच्या मुख्य अन्नद्रव्य पुरवठा करण्यासाठी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दोन पोते, डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस असे आपल्याला आणि एक पोटॅश ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तसेच इतर महत्त्वाचे अन्नद्रव्य म्हणून आपल्याला एखादी मायक्रोन्यूट्रिएंट मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, लिंबोळी पेंड दोनशे किलो, कॅराटॉप हायड्रोक्लोरिड पाच किलो जमिनीतून उपद्रवी किडीचा नियंत्रणासाठी आपल्याला या ठिकाणी वापरायचे. मिरचीची लागवड घ्यायची काळजी आपल्याला या ठिकाणी कोणती काळजी घ्यावं लागेल हे आपल्याला या ठिकाणी बघायचं. मल्चिंग पेपर पंचवीस ते तीस मायक्रॉनचं असावा.
आपल्याला मिरचीला हानिकारक होणार नाही यासाठी आपल्याला पंचवीस ते तीस मायक्रॉनचं मल्चिंग पेपर घेणं गरजेचं आहे. लागवड केल्यानंतर करतेवेळेस चांगले पाणी देऊन वापसा झाल्यानंतरच लागवड करावी. शक्य झाल्यास रोप लागवड करण्याअगोदर रोपाची प्रक्रिया करून रोप लागवड करावी. ट्रायकोबूस्ट किंवा चांगल्या गुणवत्ताचे ट्रायकोबूस्ट एक लिटर पाच ग्राम, त्यानंतर इमिडा कंटेन असणारं एखादी औषध घ्यायचे तुम्हाला चांगल्या कंपनीचं, ते दोन एम एल या प्रमाणात त्याची बीज प्रक्रिया करायची. लागवड करताना रोपाच्यामुळे वाकणार नाहीत याची काळजी देखील आपल्याला या ठिकाणी घ्यायची. सर्वात महत्त्वाची लागवड झाल्याबरोबर जर तुम्ही मिरचीची मल्चिंग पेपर लागवड केली असाल तर कागद कप टाकावे, जेणेकरून मिरचीचे रोप जळणार नाहीत. आलं का लक्षात? आपल्याला काय करायचे, जर आपण मल्चिंग पेपर वापरला असाल तर मल्चिंग पेपर लागवड झाल्यावर इत्यादी कागद कप टाकावे. कागद कप म्हणून तुम्हाला एक भेटते, ते टाकून घ्यायचे. लागवडनंतर बेडवर मिरची रोप रोपे पिवळे पडणे, फळाची संख्या कमी होणे, फुलगळ वाढणे आदी समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी पुढला आपल्याला आता ह्या ठिकाणी वेळापत्रक बघायचे. काय महत्त्वाच्या आळवण्या बघूया आपण. इमिडा एक कंटेन असणारं औषध आणि ट्रायकोबूस्टमध्ये बुडवून न लावल्यास लागवड ट्रायकोबूस्ट दोन किलो आणि इमिडा कंटेन असणारं अडीचशे एम एल प्रति लिटर दोनशे पाण्यात मिसळून आपल्याला त्या ठिकाणी आळवणी करायची. लागवडीनंतर रोप मरू नये, पिवळे पडू नये, मूळकूज होऊ नये. पाच दिवसानंतर मायक्रो इमिडा कंटेन असणारे एक, त्यानंतर फिक्सल पाचशे ग्राम, रेडमोल गोल्ड पाचशे ग्राम, इलिगेट बुरशीनाशक आहे ते देखील पाचशे ग्राम, किंवा जर रेडमोल गोल्ड भेटला असेल तर रेडमोल घ्यायला घ्या, नाहीतर एलिगेट हे दोन्हीपैकी एक घेऊन दोनशे लिटर पाण्यामध्ये एकरी फवारणी करून घ्यायची. लागवडीनंतर साधारण दहा दिवसांनी दोनशे लिटर पाण्यात एक किलो गुणवत्ता पी एस बी प्रति लिटर गुणवत्ता के एम बी एक किलो प्रति लिटर मायक्रोरायझा शंभर ग्राम प्रति एकर घ्यावे. लागवडीनंतर तोडे होण्यापूर्वी पूर्वावस्थेमध्ये कोणती अवस्था आपल्याला हे करायचे बघूया. पंधरा ते तीस दिवसानंतर एकोणीसशे एकोणीस पाच किलो तीन वेळा द्यायचे, जेव्हा आपल्याला पहिला तोडा येतो तेव्हा.
त्यानंतर तीस ते पस्तीस दिवसानंतर आपल्याला बारा एकसष्ट हे महिन्यातून पाच वेळा पळावा ह्या हिशोबामध्ये आपल्याला द्यायचे. पंचेचाळीस ते साठ दिवसांनी तेरा चाळीस तेरा पाच किलो तीन वेळा द्यायचे. प्रत्येक तोडा झाल्यानंतर दर तीन दिवसांनी विद्राव्य खते देणे गरजेचं आहे, कारण आपल्याला आणि तोडा भेटावं तोडा भेटावं त्यासाठी आपल्याला वरचीवर वरचीवर त्या ठिकाणी खतं देणे गरजेचं आहे. तिसऱ्या दिवस तिसऱ्या वेळेस जर आपण बघायला गेलं तर बारा एकसष्ट द्यायचे पाच किलो एक वेळा. सहाव्या वेळेस जर विचार केला तर तेरा झिरो पंचेचाळीस आलटापलट करत आपल्या तेरा झिरो पंचेचाळीस बारा एकसष्ट तेरा झिरो पंचेचाळीस बारा एकसष्ट ह्या हिशोबानं आपल्याला त्या ठिकाणी खतं द्यायचे. मिरची तोड सुरू झाल्यापासून दर महिन्याला अन्नद्रव्याचे संजुग आपल्याला पुरवावे लागते. मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि बूस्ट हे आपल्याला एक किलो घ्यायचे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस बघायचे आपल्याला काय कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, बूस्ट बोर म्हणून एक भेटते चांगल्या कंपनीचं आहे ते बी पाचशे ग्राम, फेरस आणि झिंक याचं कॉम्बिनेशन बी करून आपल्याला बॅग भेटते किंवा स्पेशल देखील भेटते, त्या हिशोबाने देखील तुम्ही देऊ शकता. आता आपण बघूया कीड व रोग व्यवस्थापन. मिरचीवर प्रामुख्याने फुलकीड म्हणजे थ्रिप्स, कोळी, माइट्स व पांढरी माशी, रसशोषक किडी, रोगामध्ये मर, करपा, पाण्यावरचे ठिपके, डायबॅक, भुरी हे महत्त्वाचे रोग आढळतात. त्यासाठी आलटून पलटून वेगवेगळ्या कीटकनाशकाची आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची. तर मिरचीच्या फवारणीचा आपण थोडीशी ह्या ठिकाणी माहिती घेऊया. आपल्याला थ्रिप्स, पांढरी माशी, फिप्रोनिल आणि इमिडा नावाचं कंटेन असणारं गरडा कंपनीचं पोलीस खूप चांगलं काम करतं. नाही तुम्हाला दुसऱ्या कंपनीचं कोणी कॉम्बिनेशन देत असेल तर चांगल्या कंपनीचं घेऊन त्याची फवारणी करून घ्यायची आणि एक त्याच्याबरोबर हुमिक घ्यायची. त्यानंतर आपल्याला मिरचीवर कोणते अळी वगैरे दिसत असेल किंवा थोडे बहुत किडे वगैरे दिसत असतील, दुसरी फवारणी आपल्याला कराटे, ते देखील चांगल्या कंपनीचं आहे, रिझल्ट चांगले आहेत त्याची कराटेचे देखील, कराटे देखील तुम्ही फवारू शकता. आणि एक कोणतं बिन मायक्रो न्यूट्रिएंट कंटेंट चांगल्या कंपनीचं असलं तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कुण्याही कंपनीचं इमामॅक्टिन नावाचं पाच टक्के असणारं एस जी कुण्या कंपनीचं घ्यायचे ते तुमच्या मनावर, चांगल्या कंपनीचं इमामॅक्टिन राहावं, त्याची एक फवारणी. त्याबरोबर आपल्याला मिरचीच्या वाढीची अवस्था असेल तर बारा एकसष्ट त्याच्यामध्ये मिक्स करून त्याची फवारणी करून घ्यावी. त्याचबरोबर अतिरोग वगैरे वाटत असेल तर आपण एखादी कोरॅजनची देखील फवारणी करू शकता, परंतु कोरॅजन फवारण्यामुळं आपल्याला कोणती किडी दुसरी मरत नाहीत, एक अळी असेल तर मरते. त्यासाठी आपण हमला अशी भरपूर चांगल्या कंपनीचे आलटून पलटून आपण फवारणी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा डेंजर रोग जो आपण मिरची लावल्यावर आपल्याला जे भीती असते त्याचं नाव आहे बोकडा. त्याची एक एक वेळेस चांगली फवारणी केली आणि माझ्या दृष्टिकोनातून आपण जे फवारणी करणार आहे त्यावेळेस आपण लाल कोळी जो असतो त्याच्यावर फवारणी वारंवार घेत चाललो मिरचीवर, लाल कोळीचं लाल कोळीसाठी देखील औषध आपण त्याच्याबरोबर घेतलं तर तुमच्यावर बोकडा येणार नाही याची कमी शक्यता. वातावरण बदलल्यानंतर देखील तुम्हाला फवारणी करावं लागेल. धन्यवाद. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.